Bavdhan खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आणि आज अ, बावधनमध्ये नामांकित खरेदी झाल्यात, तर त्यासाठी आम्ही थांबलोय. कर्नाटकमधून नामांकित धिप्पाड बैल येत आहेत, गाडी आली ती आणि ती घेतली आहेत श्री बाळासाहेब चेअरमन कदम आणि श्री आदित्य भोसले ह्या दोघांना ही बैल आणलेली आहेत. आणि हे आता आम्ही उतरवणार आहे खाली. उतरवत असताना एक सांगायचं झालं की अतिशय दांडगी आणि धिप्पाड ही बैल कर्नाटकमधून तेरा बंदीची ही बैल. तर आम्ही त्यांचा व्हिडिओ बघितला आणि ह्यांना ही खरेदी केली, आम्हाला समजलं. तर आत्ता बारा वाजलेत आणि आम्ही वाट बघत बसलो होतो सर्व मित्रमंडळी की बैल कधी येतात, बैल कधी येतात. तर आत्ता मित्रांनो ही बैल इथं ब भैरवनाथाच्या मंदिरामागं उतरवायचं चाललंय आणि लय मोठी बैल. अगं I I बैल तर हा बाहेर काढले ना, आम्हाला बी असं वाटलं पळून जातोय का काय बाहेर आले आले. पण अं, बैल अवघडला होता जरा. अं, जवळजवळ आठ दहा तासाचा प्रवास, साधारण दोन वाजता बैल भरला होता आणि इथं आत्ता वाजले साडेबारा एक वाजलाय. तर हा बैल उतरवलाय आम्ही इथं. आणि लय बैलाला करंट, एवढा बैल ताटून बी सकाळी दोन वाजल्यापासून गाडीत ट्रॉफिकमध्ये अडकलेली आणि लय लांबनं बैल कर्नाटकमधनं येणार म्हटल्यानंतर. आणि बैलाचा फवारा बघून आम्हाला बी लय भारी वाटलं. लय मोठं माप बैलाचं, तळ खोर पाय शिंग डोळं अं, शेपूट गोंडा गळवण नाही अजिबात, काय बाणासारखाच बैल, एक नंबर घोडं साजेचा बैल. आम्ही बघता क्षणी अं, लय भारी आम्हाला वाटलं. आणि तो आतला बी बैल लय जोरात धिप्पाड बैल तो बी. तर आता बैल बघत असताना आता हा बैल आम्हाला आदित्यच्या घरी सोडायचा आहे. तर आमच्या मित्रमंडळींना म्हणलं तुम्ही घरी जाऊन सोडा तो बैल, तोपर्यंत आम्ही अ, चेअरमनांचा बैल वस्ती सोडून येतो. तर आता ह्यांना म्हणलं तुम्ही जावा घरी, आता आम्ही जातो दोघं तिघं, आमचा मित्र उमेश अ, चेअरमन, अ, परत चेतन पाटील, असे बरेच प्रसन्न आणि त्यांच्यातला बरीच आम्ही तिघं चौघं गेलो.
पळून बिळून गेला तर धुंडायला लागेल ते.
ही बाकी बरीच होती अनिकेत आधी, परत आणि बघा आमचा देव बारका मित्र अनिकेत भोसले, बरीच मंडळी होतो.
ते आडवीच घालाय.
बैलाचा फवारा बघून आम्हाला बी लय भारी वाटलं. I I I फवाराच करत होता बघा की कसा करतोय, नागासारखा उतरल्यागत करायला लागला, एवढा आवडलेला बैल पण. चला म्हणलं सोडून या तुम्ही, तुम्ही तुमच्या मार्गाने जा, आम्ही आमच्या मार्गाने जातो. वस्ती दोन तीन किलोमीटर चेअरमनांची वस्ती आहे रानात. मग आता ही गेली तिकडं, आता आम्ही चाललोय बघा तो बैल सोडायला. तर तो बैल सोडून येणार आम्ही.
अरे इथं कसं?
ते जाऊ दे तुमचा बैल. मग आता ती गेली. आता आम्ही म्हणलं चला शिव बैल सोडून येऊ. तर चेअरमॅनच्या वस्तीवर गेलो, चेअरमॅनांच्या वस्तीवर आलो इथं. आणि आग्या पाऊस झालेला रातभर आणि लय पाऊस.
बघू.
हे काय इथं कुठं गाडी लावायची हा प्रश्न पडला.
हा बस.
मग तिथे एक ढिगारा होता, तिथं घ्या म्हणलं. तिथं बी उतरवायची लय अवघड, गाडी लागत होती तिरकी. मग कसं तरी ड्रायव्हरला म्हणलं, ड्रायव्हरचा गाडीचा फडका होता मोठा, देऊन नेमका जुळत होता.
तिथं नसते जरा बरं का.
जरा दगडी बिगडी पाडली आणि बैल म्हणलं वळवावं आता. एक नंबर असा फडका लावला, परत काय लागाना नीट म्हणवायचं, दगडी पाडली आणि मग जराशी व्यवस्थित केलं तिथलं ढिगारा. मग फडका लागला, मग त्याच्या कड्या लावल्या. बैल लाता मारत होता. आता तेरेबंदीतला तेव बी अवघडलेला आणि लय फवारा करत होता आत गाडीत.
येईल येईल, त्याला काय एवढं नाही बोलायचं त्याला काही.
बा बैल वळवायचं म्हणलं, वळवा बैल म्हणलं.
हा असा त्या बाजूने इकडून उतरू आपण.
बैल काय व बैल ऐकतच नव्हता.
नाही हो तू दे.
बैल आत वळला कसा तरी, पण बाहेर काय याला मागाना. आम्ही वडायचा प्रयत्न बी केला, पण काय येईना बाहेर.
चेअरमन आहे असं की.
ते का बैल असा फवाराच करत होता बाहेर आल्यावर. मग आता काय करणार, कसा तरी त्याला उतरवायचा आणि वस्तीवर बांधायचा.
येऊ द्या चैतन, तू का सरा धर आतला.
ढिगारा एक तर उतराय अडचण होती लय. बैल उतरतोय का नाही हे आम्हाला भीती होती. उडी बिडी टाकली समजा घसारला काय झाला तर जराशी आम्हाला चिंताच होती. पण उतरल का तर बैलाला माहीत होतं गाडीत चढायचं उतरायचं. तेरेबंदीत बी लय बैलानं काम केलेलं आहे एक नंबर कर्नाटकमध्ये.
हळक्या पाहिजे चेअरमन.
आणि ही मोठ्या मापाची बैल श्री बाळासाहेब चेअरमन कदम यांना हा बैल धरला आणि उतरवायचा प्रयत्न चाललाय आता बघा. बैल काही येत नव्हता बाहेर,
चैतन तू इकडं कासरा धर तुझ्या हातात, तिकडे ओढून धर.
कसा तरी काढायचा प्रयत्न केला पण आला बाहेर.
हा
जराशी वाढला पण त्यानं टाकली उडी आणि लय अवघडला होता, त्याचं पाय काय हे झालं नाही, जरा पाचट बी ते ह्याच्यावरून घसरला जरा आणि मग घेतला बाहेर.
हो हो.
आया आया बैल बाहेर बघितल्यावर ते शरीर आया आया हत्ती सारखा बैल, लय भारी बैल नाचायच लागला.
लाट राहतोय
पण बैल लय मोठं माप, तळा खोराला बैल थांबतच नव्हता अंधारात. मग आता वस्तू घ्यायचं ठरलं आमचं, तिथं बैला शेजारी बांधायचं.
मैदानात घेता ना.
अगोदरच चेअरमननं जागा करून ठेवलेली. इथनं जातानाच ठरवून गेलती की बैल घेऊन यायचं, मोकळे यायचं नाही. बेंदूर राहिला किती महिना दीड महिन्या. बाय कसा बैलाचा तळखोर, बैलाचा शेपूट गोंडा एक नंबर. तो बैल बी असा डरकाय बिरकाय लागला आणि एक शिक्का जोड झाला. आणि एक वैशिष्ट्य म्हणजे बैल मार बिरत नव्हता, काय नव्हता, धरून बिरून देत होता नीट. हाच बैल जरा घरचाच बैल जरा नाचायला लागला, डांगडिंग करायला लागला, लय भारी.
आणि मग तो बैल बांधला बघा. आता त्याला कासरं लावायचं चाललं. कासरं बिसरं लावलं की आता आम्ही बी घरी जाणार आहे. आणि साधारण वाजल्यात बघा दोन वाजल्यात आता रात्रीचे.
काय काय असं
आता ह्यो बैल इथं बांधून आम्ही घरी जाणार आहे. ती पोरं तिथं थांबल्यात आदित्यच्या बैलापाशी.
हे बैल चांगला झाला.
बैलांना ह्या खाया बिया टाकलं, पाणी बघितलं, त्या नव्या बैलाला पितोय का नाही चेअरमनांना. आणि आता आम्ही घरी जायचं ठरवलं.
सांभाळायला खायला.
आता देवळापाशी सर्व दहा बारा जण आम्ही मगाशी जमलो होतो. त्या गाड्या तिथंच होत्या, पाच सहा गाड्या. आता म्हणलं हा बैलाला खायला टाकलं, हा बी बैल खायला लागला नव्या जागेवर.
दुसरं काय काय जनावर खात नाही ती.
आणि आम्हाला भारी वाटलं, नवीन जागेवर बैल येऊ चारशे पाचशे किलोमीटर येऊन जर खात असेल तर बैल म्हणलं का भारी काम आहे, बैल खादाडे म्हणावं लागेल. मग आता आलो आम्ही घरी. तर आदित्यच्या गोट्यावर आलो तर सर्व मंडळी इथं जमली होती.
ते बी खायला लागला गप्पा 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 लगेच.
आणि पहिली गुरु होती, दोन म्हशी त्या बाहेर काढल्या आणि तो बैल बांधला तिकडं आदित्यचा. एक नंबर असं लका बैल हा बी खायला लागला. आम्हालाही बरं वाटलं. लाका लाका म्हणलं एक शांत बैल झाला घरी आले म्हणून. आता अवघडला नव्हता का, आणि लय मोठं माप. आता आमची फौज आणि ही सर्व पोरं थांबलेली. पाऊस लय जोरात येत होता, पण बैलप्रेमी समले जमलेली. बैलप्रेमींना कुणीही बैल घेऊ द्या, सर्व बैलप्रेमी ह्या बावधनचं वैशिष्ट्य बघाय रातचं असू द्या एरीचं असू द्या, पण पोरं सर्व घटून असतात. आणि बैल बी खातोय बितोय बघून आम्हाला बी समाधान वाटलं. तर सर्व मंडळी आम्ही आता घरी जाणार आहे. तर कसा
तर दुसऱ्या दिवशी सकाळचं
हा
तर दुसऱ्या दिवशी सकाळचं आम्ही गोट्यावर आलो. तर आता आज रविवार, बैल न्यायचा होता भैरवनाथाच्या मंदिरात दर्शनाला.
अरे नाही रे, बरकडी आहे का माप त्याला?
आणि बावधनची नेहमीच प्रथा आहे, तर भैरवनाथाच्या दर्शनाला देवळात आणायचा, पूजून घरी आणल्यानंतर पूजायचा.
नाही निघत माप.
तर सकाळी बैल धरून देत नव्हता, पण आमच्यातला सोन्या अतिशय मारका बैल, बुजीर बैल किंवा बिघडलेला बैल धराय अख्ख्या बावधनमध्ये त्याचा कोणी हात धरत नाही आणि धरू बी शकत नाही की कसलाही बैल असू द्या मारका, तो एका हातावर आणणार.
बावधन पंचक्रोशीतील मारके बुजीर बैल धरणार आमचे मित्र सोन्या दादा,
आत्तापर्यंत त्यानं सात आठ दहा बैल बावधनातली सोडल्यात.
दहशत का नाव.
आत्तापर्यंत दहशत होती त्या बैलांची, ज्यांचा कोण कासरा धरत नाही किंवा व्यसन धरत नाही. पण हा त्याचं यसनीला कासरा लावणार, धरणार, किती त्यानं त्रास देऊ द्या. कारण का की आपण आत्ता व्हिडिओच्या माध्यमातून त्यानं धरलेली बैल दाखवणार एक दिवस सर्व्हिस की त्याचा नाद कोण करत नाही.
तसं नाही, पहिली एक गाठ मारा पुढं माग बाहेर काढून, इकडून एक गाठ मारायची, इकडून घेऊन.
तर आता गुलाल बिलाल टाकून भैरवनाथाच्या मंदिरात बैल न्यायचा आहे.
हा, इकडे खाल्ल्याला मारायची, खाल्ल्याला मग निघत नाही
आणि नेल्यानंतर सर्व खिलारप्रेमी मंदिरात जमा होणार आहेत.
काढाय.
परत चावडीवर आमचे गावातले काही आदरणीय नेते सर्वे चावडीमध्ये असतात, तिथं फोटो सेशन होईल.
नाही, त्यांनी ती व्हिडिओ बघितल्यामुळे भिलाय जराशी, जराशी भिलाय.
भैरवनाथाच्या मंदिरात भैरवनाथाचा अंगारा टाकल्यानंतर तिथं जराशी फोटो सेशन सर्व मित्रमंडळींचं होईल, बैलप्रेमींचं. आणि आता बघा बाहेर काढलाय आम्ही त्याला, गुलाल शेंबे कशा दिसत्यात ती बघणार, त्याचा साज चढवणार, त्याला हार आणलाय. अं, पुण्यावरनं एक प्रसिद्ध हाराचं दुकान आहे, तिथून एक हार चांगला सुंदर असा नामांकित मागवलाय. आणि गुलाल बी आमचे मित्र होगाडे, अमित होगाडे त्यांच्या दुकानातून नामांकित असा गुलाल भेटतो.
डोळ्यात जाऊ ना ह्याची दक्ष त्याच्या.
सोनेरी गुलाल दरवर्षी अतिशय लांब लांबनं त्यांच्या दुकानातनं सोनेरी आणि गुलाल न्यायला जातो. ते आमचे मित्र अमित होगाडे त्यांच्या दुकानातला हा गुलाल अप्रतिम असा लागतो बैलाच्या अंगाला, लय भारी असा सजवायचं चाललंय. आणि आता ह्या शेंब्या घातल्यात मोर पिसाच्या, तर शे शेंब्या लयच मोठ्या दिसत्यात, म्हणून आता आमचं विचार चाललाय काढायच्या.
मला शंभर टक्के माहिती आहे सोन्याला बैल भेटणार. धरला नाही सोन्याला भेटणार.
तर बघूया आता दुसरे त्या जे शेंबे आहेत ते घालायचं चाललंय.
सोन्याला किती वेळा उचलून जातो. हो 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 अरे हो.
बघू आता पोरांचं काय म्हणणं होतंय त्याच्यावर ठरण, नाहीतर
अरे हो, माग घ्या.
अरे धरा की बैल तिकडं कोणीतरी.
मग काढणार. आता ह्या काढल्यात बघा, आता त्या दुसऱ्या घालणार आहे.
हे काय रे ते? अरे बियार पाडला असता.
बैल जरा रस्त्यावर काढल्यावर जरा नाचायच लागला आणि लयच उड्या बिड्या घालायला लागला जरा. शेवटी शेंब्या चिकटावल्या त्याला थोड्याशा आणि एक नंबर असं जुळलं. आता गावातनं प्रदक्षिणा असते, ते गावातल्या गावदेव देवाला दर्शन करून यायचं आणि नंतर घरी आल्यानंतर त्याचं पूजन होणार.
अरे पावसा पाण्याचं काय घरी ऋषिया. अरे
लयच फवारा करत होता असा, लय भारी.
सर बाजू.
आता तिथनं बैल आला चावडीव. आता चावडीव आल्यावर पहिलवानासारखी बैलाने एंट्री केली. सारे गावडी चावडीतलं पब्लिक बघायला लागलं आणि बैल बी तसा पवार येत येत होता, लय भारी वाटलं. आणि बैल आता आलाय चावडी बघा, तिथनं मंदिरात जाणार आहे, तिथनं परत आपण माघारी येणार आहे. इथं जरा फोटो सेशन जरा दाखवणार बैल कसा आहे कसा नाही. बाय बैल कसा बाबारतोय, हरणासारखाच आला. आणि पावसामुळे काही कामं नाहीत, घाती नाहीत वावरांना, माणसं सर्व जमा होतात. पाराव ही दोनशे तीनशे वर्षाची परंपरा आहे बावधन गावला. आता आलो आम्ही मंदिरात. मंदिरात बैल आणला आणि आता आम्ही देवाला बैल दाखवणार आहे, कशा पद्धतीनं बैल आहे काय आहे, बैलाचा आशीर्वाद घेणार. आणि बघ आता ही सारी मंडळी जमल्यात. बैल काही येत नव्हता देवळात, जरा नवीनच नाही का जागेवर बैलाचा फवारा बैल करत होता नवीन, त्याला वाटत होतं सर्व. देवाला प्रदक्षिणा घातली.
हे का मी आडवा जाणार आहे तुझ्या फुटणं.
बैल बघाय सारं गाव जमतं. बघा कशी माणसं जमलेत. सर्वे आदित्यचे मित्र असतील किंवा बैल प्रेमी, खिलार प्रेमी सर्वे सर्वे जुळलेत. जरा बैल इथं माणसं बघून जरा कावरा बावराच होत होता, नाचत होता, एका उभाच राहीना जाग्यावर. मग कसा तरी उभा केला आणि मग फोटो सेशन आता करायचंय आम्हाला सर्वांना. ही इच्छा असते प्रत्येकानं आपापला म्हणजे बैल धरून एखादा फोटो असावा आपापला. तर इथं सर्व जमलेत बघा. आणि आता हे आमची सर्व फोटोसाठी उभी राहिलेली आमची खिलारप्रेमी सर्व आहेत. आणि लय भारी वाटतं असं फोटो बिटो हे काढल्यावर. ते रुबाबदारपणाच वेगळा असतो बैल धरून फोटो काढल्यावर. बघा कशी सर्वे लाईनीत उभे राहिल्यात. आणि आता पाराव जायचे. आता बैल आला पाराव. I I I I सर्वे तुडून पाराव. पावसात बी माणसं असतातच कायम, ते काही विषयच नाही. आणि बेंद्राचं वातावरण आजच आम्हाला वाटत होतं की काय बेंदूरच आलाय का काय. I I I बैल बी आला असा अय फवाऱ्यातच. बघा आता पाऊस लय रखराख येत होता, आता थोडासा उघडलाय. आता जरा बघू. बैलाचा फवारा बघून सर्वांना लय भारी वाटलं आणि आता आम्ही घरी निघालो. तर कसा वाटला व्हिडिओ ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. बावधन खिलार प्रेमीला असंच सहकार्य करा, अशाच नवनवीन व्हिडिओ दाखवू आम्ही. आणि छोटासा प्रयत्न सर्वसामान्यांची बैल दाखवण्याचा एक प्रयत्न करत आहोत आणि इथून पुढे बी चांगले व्हिडिओ दाखवू. आणि मी आता इथंच थांबतो.
ए येऊ दे पर्सन नाही येऊन. ए पर्सन नाही.